नमस्कार मित्रांनो, इतकी वाईट परिस्थिती आहे आपल्या महाराष्ट्राची, लय वाईट परिस्थिती. फडणवीस सरकार एवढं गेलेलं सरकार वाटायला लागलं सध्या की लय गेलेलं सरकार वाटायला लागलं. काय माहितीये का, बोलते करते. ते दिवशी पत्रकार परिषदेमध्ये फडणवीस साहेबांना एवढं सांगितलं की बाबा तुम्हाला अठरा हजार पाचशे रुपये आम्ही तुम्हाला मदत करू हेक्टरी पूरग्रस्त भागांना अठरा हजार पाचशे. आणि जी आर जर बघितला ना त्याच्यामध्ये आठ हजार पाचशे, तर मग जी आर मध्ये त्यांनी दाखवलं तेवढं आठ हजार पाचशे, तर काय तर मग आम्ही दोन हेक्टर जे होतं त्याची मर्यादा वाढवून आता तीन हेक्टर नेली, मग काय फायदा आहे त्याचा? बरं आठ हजार पाचशे म्हणतात तर फिक्स तेवढी येईल म्हणून पण गॅरंटी नाही आठ हजार पाचशे तुम्हाला हेक्टर येईल म्हणून. दोन तोंडी सरकार आहे, लांडग्यासारखं, लबाड लांडगं, काहीच खरं नाही या सरकारचं. शेतकऱ्याला काय देतं काय बोलतं काही काही घेणं देणं नाही. शेतकऱ्याला फक्त फसवणूक चालू आहे. आता एकूण तिकून शेतकऱ्याला ते कळू लागलं होतं, त्यांनी काय केलं माहितीये का, महाडीबीटीची सिमेंट टाकली त्याच्यामध्ये. ट्रॅक्टर लागलं कोणाला, कोणाला फवारी लागली, कोणाला काय लागली. अरे फवारा जरी लागला तुम्हाला ते चाळीस टक्के अनुदानित भेटणार आहे, ते तुम्हाला चाळीस टक्के ओपनवाल्याला आणि एस सी एस टी समाजाला पन्नास टक्के अनुदानित भेटणार आहे, त्याच्यापेक्षा काही नाही. उगा नुसतं परेशान होसान तुम्ही, तुमचे कागदपत्र अपलोड होत नाही, काहीच नाही, काहीच नाही. ट्रॅक्टरसाठी पण तुम्हाला चार कागदपत्र तिथं अपलोड करायचं ऑप्शन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सात आठ कागदपत्र अपलोड करावं लागते. त्याचं पण मी याच्या अगोदर टाकलेलं आहे फेसबुकला, तुम्ही जाऊन बघू शकता मित्रांनो. त्याच्यावर लिस्ट टाकलेली, तेवढी लिस्ट तुम्हाला त्याच्यामध्ये टाकावं लागते, ते पण कन्वर्ट करून पीडीएफ करून टाकावं लागते. त्याच्यानंतर ते पण ते क्लिअर नसते, कमी केबी मध्ये असते, त्याला पाचशे केबी मध्ये पाहिजे असते. चार चार पाच पाच डॉक्युमेंट, टेस्ट रिपोर्ट असतो तीस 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 बत्तीस बत्तीस पेजचा किंवा वीस पेजचा, ते कन्वर्ट करून जर टाकला तर ते पण क्लिअर येत नाही, ते रिजेक्शन मध्ये येतं. पर एकूण तिकून सहा पेज टाका, सहा पेज टाकले तुम्ही, सहा पेज टाकले तर ते काय म्हणते माहितीये का, याच्यामध्ये सही शिक्क्याचं पेज आलं नाही, मग दुसरं टाका, रिजेक्शन मध्ये येतं. बरं रिजेक्शन मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला मेसेज येत नाही, शेतकऱ्याला मेसेज येत नाही रिजेक्शन मध्ये. तुम्ही खुश राहता इकडं मस्त चार पाचशे रुपये खर्च करून त्या डीलरकडे जाता, प्रमाणपत्र आणता, सी सेंटरवाल्याकडे देता, सेंटरवाल्या शंभर रुपये ऑनलाईन करायचे जाता, म्हणजे हजार रुपयाला तुमचं दाडगट बसतं. त्याच्यानंतर ते योजना कळते तुम्हाला की कॅन्सल झाली, काहून तर ते त्रुटीमध्ये आलं तर तुम्हाला कळलंच नाही, त्रुटीचा मेसेज येत नाही तुम्हाला, लागल्याचा मेसेज येतो. त्याच्यानंतर तुमचं बरं त्रुटीमध्ये कोणती कोण भरली त्रुटी, सगळं झालं, पूर्वसंमतीचा पण मेसेज येत नाही. जेव्हा लास्टला तुमचं ते कॅन्सल व्हायचा टाइम येईल तेव्हा येतो. आणि त्याच्यानंतर पण तुम्हाला ते तीन दिवसात अपलोड करायचं किंवा पाच दिवसात अपलोड करायचा चान्स दिलेला असतो. पण जर तुम्ही त्या दिवशी गेले समजा तर तुमचं तिथं काय माहितीये का ते नाकारलेल्या याच्यात पडलेलं असतं, त्याला जर विचारलं तर काय तर ते म्हणते वरूनच होतं. माझी कृषी अधिकारी लोकांना पण काही घेणं देणं नाही, त्यांनी हे प्रश्न मांडले. आता मी आमच्या कृषी अधिकाऱ्याला हे प्रश्न मांडले, त्यांनी त्याच्या मीटिंग मध्ये मांडले की ते म्हणे काय म्हणे माहितीये का, व याचे चार डॉक्युमेंट आहे त्याच्यामध्ये तुम्ही कसे अपलोड करायचे तर करा, कोण्या याच्यात कोणता अपलोड करा, पण एवढे डॉक्युमेंट आम्हाला आले पाहिजे. बरं अपलोड केले ठीक आहे, काय हरकत नाही. काही काही समजा याच्या अगोदर सांगतो मी तुम्हाला, तुषार शेतकरी, तुषारचे ठिबकचे, त्याला मेसेज आली, त्याला मेसेज आली किंवा तुमची ठिबक सिंचनसाठी निवड झालेली, पण त्याच्यामध्ये क्षेत्रात दाखवत नाही. आता कोणत्या शेतकऱ्याला ध्यानात राहील, समजा तुमचं चार एकर शेती आहे, तुम्ही दोन एकरसाठी केलं का तीन एकरसाठी केलं का एक एकरसाठी ठिबक केलं. एक वर्षानंतर मेसेज आले कोणाला दोन हजार सोळाचे मेसेज आता आले, तेव्हाच कोणाला ध्यानात राहणार किती एकरसाठी केलं, त्याच्यामध्ये दाखवतच नाही.
ओपनच होत नाही. आणि तुम्ही ते अंदाजे कोटेशन अपलोड करा म्हणले, केलं अपलोड, आणि आता ते काय करते माहितीये का, किंवा त्याच्यामध्ये बघा तुम्ही किती एकरचं केलं होतं ते त्याच्यानुसारच कोटेशन अपलोड करावं लागेल. म्हणजे झाला का नाही येड्याचा बाजार? कोण शेतकरीच, अधिकारी लोकांना काही घेणं देणं नाही. ते म्हणते वरूनच सिस्टम आहे, आम्ही काय करणार त्याला, आम्ही कॅन्सल केलं. नुसतं येड्यात काढणं चालू आहे सरकार. सरकार फक्त तुम्हाला येड्यात काढायला, शेतकऱ्याला सगळ्यात जास्त येड्यात काढणं चालू आहे, बाकी काहीच नाही. त्याचं खोटं पकडलं गेलं की ते कशात तरी तुम्हाला बुचकळ्यात टाकते, बस तुम्ही गोंधळात पडता, हे काय जे खरं ते विसरून जाता. फडणवीस सरकार इतकं लबाड आहे ना, ते इतकं डेंजर आहे. मी कोण्या पक्षाचं नाही, मी शेतकऱ्याची बाजू मांडणार आहे. तुम्हाला सांगतो, त्याचं काही जरी खोटं जर पकडलं चाललं, त्याला जर असं वाटायला लागलं की आपलं इथं काहीतरी आपल्या बद्दल इथं चर्चा होणार, काहीतरी होणार, त्या टायमाला ते शंभर टक्के दुसरा फासा टाकणार म्हणजे टाकणार. आता शेतकऱ्याला अनुदान जे भेटणार होतं अठरा हजार पाचशे, त्यांनी म्हणले होते की सगळ्याला कळलं. आता त्याच्यानंतर डबल शेतकरी त्यांनी कशात टाकले, या गोंधळात टाकले महाडीबीटीचे. पहिलाच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये, पहिले शेतकरी पेंडिंग मध्ये पडलेले, त्या सरकारचं म्हणजे त्या शेतकऱ्याचं काहीच होत नाहीये. आणि आता डबल मेसेज टाकले, आता डबल शेतकरी गोंधळात पडते, काम धंदे सोडून ते काम हे करते आणि अपलोड करीत बसते का काय. बरेच शेतकरी असे मयंत्रावाले, ट्रॅक्टरवाले की आज माझ्या दुकानात येऊन बसले होते, घंटा घंटा दोन दोन घंटे ते बसले, त्याचे ते लेबर गेले होते तिथं, त्याचं महेंद्र चालू होतं आणि ते महेंद्र चालू असताना यायचे त्याचे यायला फोन की आता हे झालं, आता कुठं जायचं, काय करायचं, ते तेच रुपये चालू. आणि इथून ओटीपी टाकला तर तीनदा तीनदा ओटीपी येत नव्हता, इकडून तिकडून आला ओटीपी तर ते सबमिट होत नव्हतं. कमीत कमी दोन अडीच तास गेले ते शेतकऱ्याचे तिकडे ट्रॅक्टर लावलेले, त्या बिचाराचा जीव तिकडे गुंतलेला. म्हणजे आहे का नाही हे, म्हणजे येड्याचा बाजारच आहे का नाही सरकार, सगळा गोंधळच आहे ना. पण नेमकं करायचं काय या सरकारला ते कळत नाही. बरं शेतकऱ्याचं उत्पन्न का कमी करायचं का नेमकं शेतकऱ्याला गोंधळ टाकायचं? बरं कृषी प्रधान देश मानावं तर मग शेतकऱ्याला सपोर्ट करायला पाहिजे. अरे तुम्हाला सबसिडी द्यायची सरळ सरळ ध्यान टाकून शेतकरी घेतो ना, जीएसटी बिल वर कळतं तुम्हाला, आधार वर कळतं, सगळं कळतं तुम्हाला. अरे तुम्ही लाडक्या बहिणीचं जर तुम्ही एखादा फोर व्हीलर जर असली तुम्हाला त्याच्यावर कळतं की फोर व्हीलर घेतलेली, बरोबर, ते तुम्ही कट करू शकता. मग इकडं तुम्हाला इकडं हे काय घेतलं तुम्हाला कळत नाही त्याच्या आधारावर, मग एवढे डॉक्युमेंट अपलोड काय करायची गरज आहे? तुम्हाला द्यायचं जीवावर आलं. लाडक्या बहिणीमुळे सगळ्यात मोठं जर नुकसान कोणाचं होत असेल तर आपल्यासारख्या गोरगरिबाचंच होतं. लाडकी बहीण तुम्हाला पडती, पण तुमचाच सगळ्यात जास्त, आपल्याच गोरगरिबाचा सगळ्यात जास्त याच्यात नुकसान आहे. लाडकी बहीण त्यांनी बंद केली तर चालते, कारण तुम्हाला इकडे सगळ्यात जास्त मारणं चाललंय. लाडक्या बहिणीमुळे तुमचे सगळे भाव वाढलेले, तुमचा काहीच फायदा नाही. ते दीड हजाराच्या मुळे तुमचे महिन्याचे ते कितीतरी कितीतरी पटीने तुमच्याकडून वसूल करणं चालू आहे. बरेच बाजार भाव वाढलेले, बरंच काहीतरी. पस्तीस रुपये चाळीस रुपये किलो तुमची सोयाबीन चालली, तेलाचा पुडा बघा कितीला आहे. झाला का कमी? नाही झाला कमी. सगळा गोंधळ चालू आहे. फक्त शेतकरी शेतकरी म्हणजे पिळवणूक चालू आहे, नुसती पिळवणूक करणं चालू आहे शेतकऱ्याची, बाकी काहीच नाही. जोपर्यंत ह्या सरकारचं नेपाळ म्हणल्यासारखं होत नाही तोपर्यंत हे सरकार सुधरत नाही आणि शेतकरी सुधरत नाही. धन्यवाद.